गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
आज रोजी झालेल्या क्राईम मीटिंगच्या अनुषंगाने विधानसभा निवडणुकीमध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व उपयोगी अधिकारी, सर्व प्रभारी अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी सर्वोच्च बलिदान देऊन शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संविधान दिनाच्या अनुषंगाने शपथ घेण्यात आली. आगामी बंदोबस्ताच्या अनुषंगाने सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले. एक वर्षापेक्षा जास्त प्रल प्रलंबित असलेल्या गुन्ह्याचे तात्काळ दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करावे. प्रलंबित तक्रार अर्ज तक्रार निर्मिती करावी. रखडलेल्या गुन्ह्यांचे तात्काळ तपास करावा. आरोपी शोधावे, मालमत्ता हस्तगत करावी. ज्या अपघातामध्ये आरोपी मिळाले नाहीत त्या अपघातांमध्ये आरोपींचा शोध घ्यावा. तसेच फिर्यादीस सर्व कागदपत्रे तात्काळ द्यावीत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.